मा.आमदार श्री महादेवराव महाडिक साहेब ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेस नोंदणी प्रमाणपत्र प्रदान. राधानगरी तालुक्यातील धामोड येथील नव्याने स्थापन केलेल्या माननीय आमदार श्री महादेवराव महाडिक साहेब ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्थेस नोंदणी प्रमाणपत्र मिळाले आहे. हे प्रमाणपत्र संस्थेचे मुख्य प्रवर्तक व शेतकरी विकास सेवा संस्थेचे चेअरमन श्री सदाभाऊ कोरे, प्रवर्तक उत्तम रायकर, बाळू चौगले, युवराज पाटील, पांडुरंग पाटील, सुभाष देवर्डेकर, सरिता तेली, रुपाली नलवडे, पत्रकार पांडुरंग पोवार, रेखा टिपकुर्ले व करिश्मा कोरे यांनी राधानगरीचे सहाय्यक निबंधक युसुफ शेख यांच्या हस्ते स्वीकारले. यावेळी आजरा साखर कारखान्याचे माजी संचालक संजय केसरकर, शेखर तेली, विजय जाधव, सोहम ठिपकुर्ले, नामदेव जरंडे, विलास जाधव, कुमार कुरणे, शिवाजी कुरणे, संदीप नलवडे, भाऊ खामकर, समीर ठिकपुर्ले, आनंदा कोरे, कुणाल कोरे, भावना खोत आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी भरत लोकरे.